नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan farm सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण त्यांना आपल्या ज्या बाग परिसर आहे, आंबा, काजू, नारळ, त्या फुलझाडं ह्या परिसरात त्यांना आपण सोडलेलं आहे. बघा, उन्हात आल्यावर त्या मस्तपैकी कसे बघतायत, ते एकदम फ्रेश आलेत आणि त्यांना आपण तिथेच खायला टाकलेलं आहे. त्यांना आपण बंदिस्त पण सोडतो, बाहेर मुक्त संचारमध्ये सोडतो. त्यांना आधीमध्ये वातावरण सगळं गावचं भेटलं पाहिजे, त्यांना रानावनातलं वातावरण भेटलं पाहिजे, त्यांना किडेमुंगी त्यांना खायला भेटलं पाहिजे. त्यांना जसं त्यांना आपण जसं कंटाळलो की बाहेर फिरायला जातो, जसं आपण आपल्याला पण कोंडलेलं चालत नाही, तसं त्यांना पण चालत नाही. त्यांना आपण असं बाहेर मध्ये मध्ये त्यांना सोडलं गरजेचं आहे. त्यांना जेव्हा जेव्हा संकट येईल तेव्हा वाटते किंवा एखादा प्राणी बिणी येऊ शकते तर त्यांना बंदिस्त ठेवू शकतो, पण त्यांना बहुतेक वेळेला बाहेर ठेवलं त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना खाता बिता येतं. आपण ते बघा, कढीपत्ता आहे, लिंबू आहे, आंबा आहे, केळी आहे, त्यांना जे मिळेल ते सर्व घटक आपण ते इथे लावलेले आहेत आणि त्यांना सर्व घटक मिळणं गरजेचं आहे. म्हणून त्यांना आपण आज त्यांना बाहेर सोडलेलं आहे. त्यांची वाढ पण चांगली होईल, त्यांना केटू किडामुंगी खाता येईल आणि त्यांना प्रोटीन न्यूट्रो मातीतले पण काही घटक खाता येतात आणि त्यासाठी त्यांना आपण बाहेर सोडलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कॉमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.